जय शिवराय मित्रांनो, शिवचरित्राच्या सहाव्या पार्टमध्ये तुमचे स्वागत आहे. chhatrapati shivaji maharaj म्हणजेच एक महान व्यक्तिमत्व. अशा या महापुरुषाच्या विचारांची, दूरदृष्टीची, गनिमी काव्यांसारख्या अनेक गोष्टींची बरोबरी त्यावेळी कोणी करू शकत नव्हतं. तर मित्रांनो, जर एखाद्या लहान मुलाला महान व्यक्ती घडवायचं असेल तर त्याला तेवढेच महान प्रशिक्षण द्यावे लागते, त्याच्या मनावर चांगले संस्कार करावे लागतात, त्याचबरोबर त्याचा गुरु देखील महाअनुभवी असावा लागतो. तर मित्रांनो, प्रश्न असा निर्माण होतो की शिवरायांकडे एवढ्या महान स्किल्स आल्या तरी कुठून? कारण त्यावेळी महाराष्ट्रात कुठेच गुरुकुल नव्हते. सुलतानी सत्तेचा एवढा भयंकर अत्याचार चालू होता की त्यामुळे सर्व गुरुकुल देखील नष्ट झाले होते. पण गुरुकुल नसले म्हणून काय झालं, गुरु तर होते ना. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवरायांच्या अशा गुरुबद्दल सांगणार आहे ज्याची इतिहासात खूप कमी नोंद बघायला मिळते. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की एखादं लहान मूल मोठं झाल्यावर चांगलं व्यक्ती बनेल की वाईट हे त्याच्या संगतीवर अवलंबून असते. ते मूल ज्या व्यक्तीच्या संगतीत राहील त्या व्यक्तीप्रमाणे ते घडते. अशाच प्रकारे जिजाऊ साहेबांनी देखील शिवरायांना लहानपणापासून महान विचारवंतांच्या संगतीत ठेवले होते. त्यांच्या मनावर चांगले चांगले संस्कार केले जात होते. उच्च विचारधारणा त्यांच्या मनात निर्माण होत होत्या. कोण आपले शत्रू व कोण आपले मित्र हे त्यांना शिकवले जात होते. shivray जेव्हा सात वर्षाचे होते तेव्हापासूनच त्यांना एक महान विचारवंत व्यक्तीची संगत लाभली होती. तर कोण होती ती व्यक्ती? तर त्या व्यक्तीचे नाव होते dadaji kondhadev मलठणकर. होय, हे तेच दादाजी आहे ज्यांनी उद्ध्वस्त झालेल्या पुण्याची पुनर्निर्मिती करण्यासाठी खूप मदत केली होती. दादाजींची कामगिरी कशी होती हे आपण मागच्या पार्टमध्ये बघितले आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनवर तो व्हिडिओ येईल, मग तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. दादाजी एक वयोवृद्ध व्यक्ती होते. त्यावेळी दादाजींचे वय पंच्याहत्तर ते ऐंशी वय वर्ष असेल असा अंदाज इतिहासात बघायला मिळतो. दादाजी म्हातारे झालेले जरी असले तरी अख्ख्या बारा मावळात त्यांच्या शब्दांपुढे बोलण्याची कोणाची हिंमत नव्हती होत नव्हती. दादाजी जेवढे भयंकर होते तेवढेच मायाळू देखील होते. बाल शिवबांवर ते अतोनात प्रेम करायचे. त्यावेळी शहाजी राजे बंगळुरूला आदिलशहाची सरदारकी करत होते. शहाजांच्या हुकुमामुळे त्यांना महाराष्ट्रात येण्याची परवानगी नव्हती. म्हणून शिवबा बारा वर्षाचे असताना वडिलांच्या भेटीसाठी बंगळुरूला गेले असताना दादाजींनी शहाजी राजांसमोर पुण्याच्या जहागिरीचा हिशोब आणि हकीतनामा मांडला. ते पाहून राजे निहायत खुश झाले. इतक्या सुधारणा, इतकी वाढ, इतके उत्पन्न, त्यांनी पुण्याचा एवढा विकास केला होता की स्वतः शहाजी राजांनी त्यांना पुणे जहागिरीचे पंतप्रधान बनवले. त्यानंतर दादाजींना सर्वजण पंत म्हणून बोलवायचे, पंत dadaji kondhadev.
पंत शिवरायांना सोबत घेऊन मावळात फिरत असायचे. महाराष्ट्राचे बळ सह्याद्रीच्या डोंगरात आहे. मावळाच्या दराखोऱ्यांतले मराठी देशमुख, देशपांडे, पाटील, कुलकर्णी आपल्यानिशी निष्ठेने बांधले गेले तर मावळपट्टी बादशहालाच काय, यमालाही अजिंक्य आहे. बस, हे सारे देशमुख आपल्या शिवरायांच्या पायाशी आणून बसवणे हेच आपले काम असे ठरवून पंत उद्योगाला लागले. ते स्वतः शहाजीराजांच्या पुणे अर्जानी मोकाशाचे कारभारी होतेच, शिवाय सुभे किल्ले कोंढाण्याचे नामजात सरकारी सुभेदार असल्यामुळे त्यांचा दरारा, वजन, धाक सारे काही जबर होते. मावळात एक एका खोऱ्यात एक एक देशमुख जबरदस्त बनून राहिला होता. विशेषतः लढायांच्या बेबंद काळात या देशमुखांनी मावळात फारच धाक बसविला होता. एका देशमुखाचे वतन दुसऱ्या देशमुखाच्या वतनाला लागून होते. स्वाभाविकच आहे, बारा मावळे एकमेकांना लागून आहेत. हे देशमुख वतनाच्या भिकार मानापानाच्या आणि स्पर्धेच्या इतके आहारी गेले होते की त्या हेवेदेवातून जे भयंकर व भीषण प्रकार घडत ते ऐकूनच अंगावर काटा उभा राहावा. या देशमुखांच्या कागदपत्रापैकी निम्मी कागदपत्रे या भांडणांची, खुनाखुनीची, जाळपोळीची आणि बादशाही सुभेदारांपुढे लोटांगणे घालीत केलेल्या अर्जांची सापडतात. एकाही देशमुखाचे असे भांडणाचे, बिन रक्तपाताचे, बिन खुनाकत्तलीचे घराणे नाही. प्रत्येकाचे हात आपापसांतल्या रक्तपाताने लाल झालेले. हे सह्याद्रीतले बलवान वाघ एकमेकांची नरडे फोडीत होते आणि सेवा करीत होते एकनिष्ठेने ती बादशहाची. कानद खोऱ्यातले झुंजावर मरळ देशमुख, मोसे खोऱ्यातले बाजी पासलकर देशमुख, खेडेबाऱ्याच्या शिवगंगा खोऱ्यातले कोंडे देशमुख, मुठे खोऱ्यातले पायगुडे देशमुख, काऱ्यात मावळचे विठोजी शितोळे देशमुख, रोहिड खोऱ्यातले जेधे देशमुख इत्यादी मंडळी पंतांनी मायेत आणली. पंतांनी त्यांच्यातील आपापसातला गळेकापूपणा आटोक्यात आणला. पंतांबरोबर शिवबा मावळातून, डोंगरातून, रानावनातून हिंडत असायचे. प्रत्येक गोष्टीची प्रत्यक्ष माहिती ते स्वतः करून घ्यायचे. माणसांच्या गुणागुणींची पारख त्यांना इतकी अचूक होऊ लागली की कसलेल्या जवाहिराप्रमाणेच लोकस्थिती व देशस्थिती त्यांच्या बरोबर ध्यानात आली. धाकटपणापासून देशातला मिरासदार कोण, गैरमिरासदार कोण हे ते ओळखू लागले. एवढ्याशा वयात त्यांची बुद्धी भाल्यासारखी तीक्ष्ण होती. पुढच्या चार गोष्टी आधीच लक्षात येत असायच्या त्यांच्या. शरीरानेही ते खणखणीत बनले होते. ते पोरांमध्ये पोरासारखे आणि थोरांमध्ये थोरांसारखे वागायचे. शिवरायांचे हे शहाणपण पाहून पंतांना फार धन्यता वाटे. पंतांचे मन म्हणे, बाळा तू हो या मुलखाचा राजा, पण जरा काळजीने वाग, गनीम फार दगाबाज आहे. पंतांच्या प्रत्येक कृतीचे केंद्र shivray होते. ते जणू प्रत्येक घास आणि प्रत्येक श्वास शिवरायांची आठवण करूनच घेत असायचे. पंतांच्या बरोबर मावळातून हिंडत असताना शिवरायांची नजर सगळीकडे फिरत असायची. मावळातील तरुण पोरे कावऱ्या बावऱ्या नजरेने दूरदूरून मुजरे करीत असायचे. मुजरे करणाऱ्यांचे मुजरे shivray किंचित हसून स्वीकारत असायचे. मुजरा करणाऱ्यांचे काळीज एवढ्यानेच पाणवून जायचे. इतक्या मायेने मुजऱ्याची दाखल घेणारे पूर्वी कुणी नव्हतेच. अशा या छोट्याशा नव्या स्वतंत्र राज्याचा कारभार पंतांनी घालून दिलेल्या शिस्तबद्ध पद्धतीनुसार सुरू झाला. पंत स्वतःच कारभार पाहत होते. मलिक अंबरपेक्षाही कणकभर सरस अशी जमीन महसुलीची पद्धत पंतांनी घालून ठेवलेली होती. घोडदळ, पायदळ, किल्ले, न्याय वगैरे सर्व खाती चोख होती. पंतांच्या इतकीच करडी शिस्त व पंतांची इतकीच साखरमाया शिवरायांच्या स्वभावात उरली होती. हळूहळू shivray स्वतः कारभार पाहू लागले. पंत फार थकले होते, थकत चालले होते. पंतांचा आधार राजांच्या पाठीशी डोंगरासारखा होता. पण वार्धक्याने पंत वाकले. पंतांना आता धावदौड करवेना. एके दिवशी थकलेले पंत आजारी पडले. प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली, शक्ती आटत चालली. त्यांच्या आयुष्याची आता संध्याकाळ सुरू झाली. मात्र पंतांना आपल्या बायका मुलाची काळजी वाटत नव्हती. तशी वाटण्याचे काही कारण नव्हते. आऊसाहेबांच्या मायेखाली कुणी उघडी पडणार नाहीत. आपल्या पदराखाली महाराष्ट्राला झाकू पाहणारी ती माऊली माझ्या बायका पोरांना वगळणार नाही, अशी त्यांना अंतरीची खात्री होती. पंत वेळोवेळी शिवरायांना मायेच्या शब्दात सांगत शिकवत आले होते की, राजे तुम्ही सुज्ञ आहात. माझ्या थोड्या थोडक्या बुद्धीप्रमाणे मी तुम्हाला चार गोष्टी सांगितल्या, त्या विसरू नका. तुमच्या हातून स्वराज्य आणि धर्मस्थापना होणार ही ईश्वराचीच योजना आहे. दूरदृष्टी बुद्धिपोक्त ठेवून आणि गनिमाला ओळखून दौलत चालवा. मात्र वडिली मिळवलेली दौलत घालवली असा दुर्लौकिक होऊ नये. चार गावाच्या जहागिरीला स्वतंत्र राज्याचे रूप दिले, हे अवघड वाण तुम्ही घेतलेत. आता पुढची कामगिरी कठीण. चार बादशाया चौफेर उठतील. श्री जगदंबेने तुम्हास सिंहबळ दिले आहे. एका वेळेस एकच गनिमाशी डाव मांडा. जीवाचे जिवलग सोबत ठेवा. शहाणे कारभारी ठेवा. सल्ल्याने चाला. राजकारणात कोवळी माया ठेवू नका. हे काम तुमच्या हातून पार पडावे ही श्रींचीच इच्छा आहे. त्यानंतर पंत अंथरुणाला खिळले. पंतांनी ओळखले की आता हेच अखेरचे दुखणे. शिवरायांनी पंतांच्या शब्दांना कान दिला. पंतांच्या थरथरत्या ओठांतून ठळक पुसट शब्द उमटू लागले. आम्ही बहुता दिवसांचे पदरचे सेवक. आमचा शेवट आता झाला. वडिली वाढवली, माणसे, मुलूक, द्रव्य आम्ही जतन केले. आता पुढे साहेब खावंद आहेत, सर्व पाहून जतन करावे.
आजवर रयतेवर धरलेली कर्तव्याची आबादगिरी पंतांनी राजाच्या हाती दिली. पंतांनी आपल्या पुत्रास शिवरायांच्या स्वाधीन केले. आता केवळ ईश्वर सत्ता या लौकिक करणे ते पंतांनी चोख केले. आता त्यांचा आत्मा राजांना, आऊसाहेबांना आणि स्वराज्याला अनेक अनेक शुभ आशीर्वाद देत होता. पंतांनी अखेरची नजर फिरवली आणि ती करडी प्रेमळ नजर कायमची मिटली गेली. पंत गेले. पंतांवर अखेरचे पांघरू मृत्यूने घातले. पंत dadaji kondhadev यांचा कारभार उत्तम होता. त्यांच्या उत्तम कारभाराच्या हकीकती दूरवर पोहोचत होत्या. दिल्लीच्या औरंगजेबानेही त्यांच्या कारभाराचे कौतुक केले होते. पण बादशाही विरुद्ध उठाव केल्यास आणि ते फसल्यास किती भयंकर परिणाम भोगावे लागतात याची दादाजींना पुरेपूर कल्पना होती. फलटणच्या व्यंकोजी नाईक निंबाळकरांचे आणि प्रत्यक्ष शहाजी राजांनी बादशाही विरुद्ध केलेले उठाव कसे झोडपून काढले गेले हे त्यांना माहीत होते. म्हणूनच शिवरायांच्या या नव्या स्वराज्य स्थापनेच्या पवित्र पण अवघड उद्योगाबाबतीत ते संचित होते. दादाजी पंतांचा वाडा मलठण गावात अजूनही आहे. या वाड्यात मुलांची शाळा भरते. शहाजी राजांच्या पुणे जहागिरीचा कारभार त्यांनी एकूण दहा वर्षे सांभाळला. त्यांच्या मृत्यूची नेमकी तिथी व तारीख उपलब्ध नाही, पण मार्च सोळाशे सत्तेचाळीस नंतर ते हयात नव्हते. त्यांची समाधी किंवा वंश आज खुणेपुरताही अस्तित्वात नाही. आपले कर्तव्य पवित्र भावनेने पूर्ण करून त्यांनी जगाचा निरोप घेतला. बादशाहीच्या विरुद्ध बंड करून देवधर्माचे स्वराज्य निर्माण करण्याची संकल्पना त्यांच्या मनात नित्य होती. अशा स्वराज्यप्रेमी व्यक्तीला मानाचा मुजरा.